शासनाने घेतली गेलेली नाही. शासनाला हे मोर्चे दिसले, शासनाने बघितले, पण तरी देखील शासनाचे डोळे उघडायला तयार नाही. शासनाने जे बहिरेपणाचं सोंग घेतलेलं आहे म्हणून आजचा आज पुण्यामध्ये आणि सांगलीमध्ये मोर्चा होतोय. आणि आज जर पुन्हा दखल जर घेतली नाही तर याच्याही पुढचं पाऊल आपल्याला मुंबईकडे कूच करावं लागेल. मित्रांनो, तुम्ही आम्ही जर पाहिलं असेल हा कशासाठी मोर्चा काढलाय? अरे गुरु परंपरेला मानणारा आपला भारतीय संस्कृती, पाठीमागच्या काळामध्ये अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल, पाच सप्टेंबरच्या दिवशी शिक्षकांचं कौतुक करायचं, त्यांना प्रेरणा द्यायची, भले उरलेले तीनशे पासष्ट दिवस त्यांना पायदळी तोडवा, पण त्या दिवशी तरी शिक्षकांना सन्मान दिला जात होता. पण दुर्दैवानं या वर्षी पाच सप्टेंबरला एका बाजूला शासन शिक्षकांचं कौतुक करत होतं आणि दुसऱ्या बाजूला शिक्षकांच्या वरती, शिक्षण क्षेत्रावरती आणि या बहुजन मुलांच्या वरती अतिशय जाचक असणारा असा एक निर्णय त्या ठिकाणी काळा कायदा प्रसिद्ध झाला. विशेषतः वाडी वस्तीवल्या ही जी मुलं आहेत, ही मुलं कुठल्या खाजगी कंपनीमधली नाहीत मित्रांनो. विशेषतः सोशल मीडियामधल्या मला प्रतिनिधींना आवर्जून सांगायचंय, हे दहा पटाच्या आतल्या ज्या शाळा आहेत या वाडी वस्तीवरील अत्यंत ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरिबांची ही मुलं आहेत आणि त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था मोडीत काढण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याबरोबर दहा पटाच्या आतल्या शाळेच्या वरती कंत्राटी शिक्षक द्यायचा म्हणून हा चौथा वेळेला शिक्षक हा रस्त्यावरती आलेला आहे. शिक्षण सेवक कायदा ज्या वेळेला आला त्यावेळेला आम्ही गाफील राहिलो. डीसीपीएस योजना आली त्यावेळेला आम्ही गाफील राहिलो, पण आता मात्र आम्ही गाफील राहणार नाही. आणि म्हणून हा काळा कायदा जो आहे तो निश्चितपणाने आम्ही या ठिकाणी मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही. शासनाने याची दखल घेण्याची आवश्यकता आहे. अहो शाहू फुले आंबेडकरांचं इथं नाव घेतलं जातं. अहो राजर्षी शाहूंनी जे शिक्षणासाठी जे केलेलं काम आहे ते काम मित्रांनो बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन कायद्याची भाषा बोलली जाते. अहो आरटीई मधलं त्या ठिकाणी जी कलम आहेत, कलम तेवीस, चोवीस, सत्तावीस, एकोणतीस काय आहेत? राज्यघटनेतलं कलम एकवीस ए काय आहे? सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. कायदा सरळ सरळ पायदळी तुडवण्याचं काम या ठिकाणी सरकारकडून चाललेलं आहे. आणि वाईट या गोष्टीचं आहे, राज्यकर्त्यांच्या बरोबर या ठिकाणी अधिकारी वर्गाने देखील या धोरणाचं जे काही पायचाटोपणाचं चालवलेलं आहे याच्यासाठी आम्ही या अधिकारी वर्गाकडून वास्तविक आमच्या अपेक्षा होत्या, त्यांनी तरी या बहुजनांचं शिकव शिक्षण वाचवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने तेही झालं नाही. पण जुलूम अन्याय या ठिकाणी प्राथमिक शाळांवर एवढ्यावर थांबत नाही.
अहो तुम्ही जर पाहिलं असेल, अशैक्षणिक कामांच्या बाबतीमध्ये या व्हॉट्सअपला संपूर्ण शिक्षक हा त्रस्त झालेला आहे. या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही जर पाहिलं असेल, अक्षरशः अहो सर्वसामान्य जो शिक्षक आहे, विशेषतः तो बिचारा मुख्याध्यापक तर वेडा व्हायची वेळ झाली. मोबाईल हँग होण्याच्या ऐवजी तो शिक्षक हँग होण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या मुख्याध्यापकाला अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, हृदयविकाराचे झटके काहींना आले, काही जण गाडी चालवताना कोलमडून पडले आणि काही जणांची तर अवस्था अशी आहे की त्यांना काय होतंय हे सुद्धा सांगता येत नाही. ते नुसतं घरी जारी मुलाबाळांच्या वरती चिडतंय, घरच्यांनी डॉक्टरकडे तर नुसतं कसतरी होतंय म्हणतंय. आणि म्हणून हे जे व्हॉट्सअप आहे, हे व्हॉट्सअप आता आपण एक संकल्प करूया सगळ्या संघटनांच्या साक्षीनं की पुन्हा कधी आपण व्हॉट्सअप सुरू करायचं
नाही.
मित्रांनो, याच्याही पुढे जाऊन या ठिकाणची या शासनाची मित्रांनो कीव करावीशी वाटते. अहो अशैक्षणिक कामं किती करावीत. कोरोनाचा काळ आला, कोरोनाच्या काळावर काळाच्या वेळेला राष्ट्रीय आपत्ती मानून जीव धोक्यात घालून शिक्षकांनी रात्रीचा दिवस केला, पण ते एक राष्ट्रीय आपत्तीचं काम केलं म्हणून तुम्ही शिक्षकांना बिअर बारच्या पुढे रांगा करायला लावणार. कोकणातल्या गणपतीच्या सणाच्या वेळेला तिथल्या तिथल्या एस टी स्टँडवर त्यांचं स्वागत करायला तुम्ही लावणार. तुम्ही कुठल्या विशिष्ट समाजांची जी काही जातीची गणना आहे त्यांचा जो सर्वे ते करायला लावणार. बीएलओच्या नावाखाली पुन्हा आधार कार्ड पुन्हा लिंक करा म्हणणार. आणि याच्याही पुढे जाऊन आता तर काय, जे काही वयस्कर माणसं आहेत, जी पोक्त माणसं आहेत, त्या पोक्त माणसांना शिक्षण द्या. अरे या पोक्त माणसांना शिक्षण देण्यासाठी तुम्ही तुमच्या तुम्हाला जर एवढीच हौस आहे, तुम्ही स्वतंत्र यंत्रणा उभारा, पण त्यांच्या नादामध्ये ते निरक्षर साक्षर करण्याच्या नादामध्ये तुम्ही ही उद्याचं जे भविष्य असणारे जे काय आपली राष्ट्रीय संपत्ती मुलं, त्यांना तुम्ही या ठिकाणी निरक्षर करणार आहात का? शासनाकडे या कुठल्याही प्रश्नांची मित्रांनो उत्तरं नाहीत. आणि याच्याही पुढे जाऊन एका बाजूला शाळेमध्ये आपण जर पाहिलं असेल तर बिचारी मुलं शाळेमध्ये आलेली असतात, दिवसभर वाट बघतात की आज तरी गुरुजी मला कविता शिकवील. गुरुजीने काल कमिटमेंट केलेली असते की बाळांनो आपण उद्या कविता शिकू, उद्या आम्ही तुम्हाला भेळ आणतो, भेळ कविता शिकू. भेळ पण आलेली असते, बिचारी मुलं वाट बघत असतात. पण मित्रांनो पुन्हा मी व्हॉट्सअपला केंद्र प्रमुखांचा मेसेज येतो आणि तिथे भेळ तशीच राहते. हिरमुसलेली मुलं ती कविता शिकण्याच्या त्या ओढीपायी दिवसभर वाट बघतात. पाच वाजता माघारी मग मित्रांनो ती हिरमुसलेली मुलं जातात. हे जे नुकसान आहे हे मित्रांनो, हे नुकसान कदापिही या ठिकाणी भरून येणार नाही. आणि म्हणून या सगळ्यांच्या विरोधामध्ये विशेषतः या गुणवत्तेसाठी मित्रांनो आम्ही या ठिकाणी पुढे आलेलो आहे. आणि कंत्राटी धोरणाची मित्रांनो आपण जर पाहिलं असेल, राष्ट्रीय पॉलिसी असेल, राज्य स्तरावरील पॉलिसी असेल, कंत्राटी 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 अनेक या ठिकाणी राष्ट्रीय संस्था त्यांचं कंत्राटीकरण केलं.
एवढ्यावरती शासन थांबलं नाही, आता प्रत्यक्षात मुलांचं कंत्राटीकरण करण्याची या ठिकाणी वेळ आली. तुम्ही जर पाहिलं असेल, एक राज्य एक गणवेश, अहो काय त्या लेकराबाळांची अवस्था केली या कंत्राटाच्या नादात. पंधरा ऑगस्ट सारखा राष्ट्रीय सण, लहान बाळ गोपाळांच्या आयुष्यामध्ये हा राष्ट्रीय सण आणि गावची जत्रा दोनच त्यांना ठिकाणी त्या ठिकाणचा आनंद कळतो. पण या राष्ट्रीय सणाच्या दिवशी या मुलाबाळांच्या अंगावरती, या ग्रामीण भागातल्या त्यांना गणवेश त्यांच्या अंगावरती आला नाही. जो आला तो नेमका गणवेश कसा आहे, त्याची मापा कशी, त्या कापडाची क्वालिटी काय आहे, हे तुम्ही जर मित्रांनो पाहिलं असेल तर अत्यंत चीड येण्याची परिस्थिती आहे. आणि शासनाला आम्हाला एक सांगायचंय, विशेषतः जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये अनेक वेळा शासनाने या ठिकाणी डीसीपीएस योजना आणली, डीसीपीएस नंतर एनपीएस आणली, पुन्हा आता युपीएस आणली, अरे पुन्हा जीपीएस आणली. अरे आम्हाला हे नकोय, आम्हाला ओपीएस पाहिजे. जे नकोय ते तुम्ही देताय. येऊ नको म्हटलं तर कुठल्या गावाला येऊ नको म्हटलं तर कुठल्या गावाला येऊ, अशी परिस्थिती नकोय आम्हाला हे योजना, आम्हाला ओपीएस पाहिजे. आणि मित्रांनो, हे जे म्हणतायत की आम्हाला ओपीएस, तुम्ही जर पाठीमागची वक्तव्य पाहिले असतील तर आम्हाला ओपीएस देताना बजेटवरती भार येतो. अरे तुम्ही कसं देत नाही ते आम्ही पाहणार ना पाहणार आहोत. ओपीएस जे आहे, जुनी पेन्शन जे आहे ती तुम्हाला लागू करावीच लागेल. तुम्ही जर वेळेत लागू केली तर तुमचं हित आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण या ठिकाणी एक घोषणा देऊया, अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. मित्रांनो, पोषण आहाराच्या बाबतीमध्ये प्रधानमंत्री पोषण, या प्रधानमंत्री पोषणामध्ये नेमकं कुणाचं पोषण चाललंय? आता जो तुमचा पाककलेचा जर जी आर बघितला, तुम्ही जर मेनू कार्ड जर नुसते वाचले, फक्त तुम्ही वाचा, सर्वसामान्य जो काय आर टी I कार्यकर्ता असेल आणि त्याला एक सगळा तर्क करा, कोण बना बनेगा करोडपतीमध्ये नाही का थोडे थोडे लाईन देऊन पुढे सांगतात की तुमची तुमचं गाणं ओळखा. तुम्ही हे फक्त मेनू जर वाचले तर तो सांगेल हा शाळेतला जी आर किंवा शाळेतली योजना नाही, ही कुठली तरी ढाब्यावली कुठली तरी चौकातली एखादी खानावळ आहे. अरे एवढी जर तुम्हाला या पोषणाची तुम्हाला जर तुम्हाला जर आवड आहे तर माझं एक म्हणणं, त्या जी आर मध्ये एक पॅराग्राफ घाला, जिथं जिथं लोकप्रतिनिधी आणि अधिकारी ज्या ज्या दिवशी ज्या ज्या गावात जातील त्यावेळेला त्यांनी कंपल्सरी ते पोषण घ्यायचं. काय त्या पोषणाचा दर्जा आहे? आणि तुम्ही त्या पोषण आहाराच्या नावाखाली शाळेचा पठारखाना मित्रांनो या ठिकाणी करून टाकलेला आहे. अनेक विषय डाएट सारख्या संस्थेनं शिक्षकांना किती शिकवावं, परिपाठ कसा घ्यावा हे सुद्धा शिकवावं. अरे एवढी सुद्धा अक्कल आपल्याला नाही.
आणि म्हणून या पांढऱ्या हत्तीवरती सुद्धा मित्रांनो हल्ला केला पाहिजे. ह्या ज्या रिसर्च करणाऱ्या ज्या शासकीय संस्था आहेत त्यांना वाडी वस्तीवल्या दुर्गम भागातल्या आडी अडचणीच्या प्रतिकूल परिस्थितीमधल्या शाळा द्या, त्यांना संशोधन करू द्या आणि मग तिथला पोषण आहार कसा शिजवला जातो, तिथली पटसंख्या कशी वाढवायची असते, मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये व्हिडिओ कशी अपलोड करायचे असतात हे देखील तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला बघावं लागेल. अनेक विषय आहेत आणि विशेषतः या सगळ्या बाबतीमध्ये
लय विषय झाले आता, लय विषय झाले बस.
विशेषतः या सगळ्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी या ज्या सर्व संघटना आहेत त्या सर्व संघटनांना मला एक विनंती करायची की आपले सगळे व्यक्तिगत अहंकार, व्यक्तिगत मान आपले सगळे बाजूला ठेवून आपण सगळेजण जर एकत्र आलो तर कालचा जो शनिवारच्या शिक्षण परिषदेचा जो निर्णय झाला त्या पद्धतीनं इथले सुद्धा सगळे निर्णय होतील. फक्त आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र यायची गरज आहे. आणि हे एकत्र येत असताना विशेषतः राज्य स्तरावरून माझी विनंती आहे सगळ्या संघटनांना की बंद दाराच्या आड बंद दाराच्या आड कुठलीही चर्चा या ठिकाणी करायची नाही. अनेक जण या ठिकाणी सरकारमध्ये अनेक जण आपल्याला मधाचं बोट दाखवण्याचा प्रयत्न करतील, अनेक बिलिंदर माणसं आहेत आणि ही चळवळ फोडायचा प्रयत्न करतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या ज्या मूळ मागण्या आहेत, संपूर्ण दहा कंत्राटी जी आर रद्द करणं, दहा वीस तीस लागू करणं, ही सगळी शैक्षणिक कामं रद्द करणं, या विषयावरती कुठलंही या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करू नका. आणि दुसरी मला तुम्हाला एक सगळ्यांना सगळ्या संघटनेच्या आपल्या शिक्षकांना एक विनंती करायची, गोंधळून जाऊ नका. अलौकिक असणारा आपला पेशा आहे, अभिमान वाटावा असं या ठिकाणी आपण काम करतो.